रूममध्ये देवाला छान वाटायला का हे ब्लॅक. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल ब्लॉगमध्ये. तर आज आहे आमच्या नवीन घराची वास्तुपूजा. तर आमच्या इथे काय होम हवन नसते, म्हणजे होम हवन करायचं असले की जरा जास्त मोठी पूजा असते ना, तर आमच्या इथे तेवढं काही नसते, फक्त गीतेचं पारायण हे असते. म्हणजे तुम्ही बघा आता आमच्या इथली जी पूजा आहे महानुभाव पंथामध्ये कशी असते तर. आणि आता त्याची तयारी चालू आहे. कालच्या व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलंच होतं मी की श्रावण महिना आहे आणि ही तारीख जी आहे वास्तुशांतीची आजची ना लास्टची आहे, नंतर त्याच्यानंतर 2 महिने तारीख नाही. त्याच्यामुळे आम्ही ना थोडीशी काही गडबड केली. आता राहायला आम्ही नंतर जाणार आहेत 8-15 दिवसाने, पण पूजा आज करून घेणार आहे.
सध्याची राहू दे, नंतर घाल.
बाबांना आणलंय खाली.
बाबा गेले तिकडे, बाबा त्या आत्माला तिकडे गेले.
हां बर,
हा.
मी आता ते थोडीशी रांगोळी काढून घेते. मला काय काम नाही इकडे.
नाही ते राशी कसं करायचं सांग की. कोणा भांड्यात
प्लेटमध्येच अशाच
चार भरायचा मग पाचवी प्लेट.
बाई 5 आणलं नाही का? हां हां, ह्याच्यात ह्याच्यात हां, ती चौथी 5. हां आणलेत ना. हां, झेंडूचे फुलाचं होतं ना, झेंडूचे फुलं होते ना फ्रीजमधले, त्याच्यात आहे
पिल्लर मध्येच टाकावं लागत होतं.
पिल्लरमध्ये. मग ते आता म्हणणारे कुठं असे कोपऱ्यात फरशी गिरशी पडून
हा, टाकून द्या कुठे कोपऱ्यात.
कोण्या दिशेला टाकतात पण ते?
बाबाला दे मेरा बाबाला फोन.
नंतर कधी टाकलं चालतंय?
ना आता विचार की आज. हे सोन्याचं आहे का?
नाही, पंचधातूचं असते, सोन्याचं काय केलं नाही.
पंचधातू. ह्याच्यात काय?
याच्यामध्ये काय मनी आहेत काय असते काय माहिती, आपण पहिल्यांदाच बघायला मी तर.
अगं हे
काय ते
मोती खडे
खडे असं काहीतरी. हा
लाव की बाबाला फोन.
हा,
बाबाला फोन लाव दे मेरा बाबा.
आता घर इकडं, हे नवीन घर इकडं झालं आणि आम्ही राहतो ते तिकडं घर. काही गोष्टी राहिल्या की आता मला पण जावं लागेल. मामाला सांगितलं, मामा गेलेत गाडीवर. पण पूजा इकडं म्हणलं की पूजा हे करायचं म्हणलं की वेळ लागतेच आणि गोष्टी पण बऱ्याच विसरतात. आता फास्ट पायानं जाते, असेल स्कूटी तर स्कूटीवर येते, नाहीतर मग पायानंच येते. तर हे आणायचं पाय पुसणे की तर लागायली, पाय हे ओले झाले किंवा आतमध्ये पाय नेता येणार. परत हे आणायचं काय म्हणतात तर ट्रायपॉड राहायला मेन माझं ते, ते घेऊन येते.
तर आले होते दुसऱ्याच कामासाठी, काही गोष्टी घेण्यासाठी याच टाईपमध्ये, आणि रेडी झाली सिम्पल अशीच. आता वेळ पण नाही रेडी व्हायला, परत मला आता यायची इकडे चक्कर होणार नाही, त्याच्यामुळे आहे तशीच रेडी झालेली आहे. हेअरस्टाईल पण सिम्पल, काही नाही, फक्त केस बांधले, विंचरले पण नाही व्यवस्थित. आणि त्याला ते आर्टिफिशियल जे हेअर असतात ना, हेअर ॲसेसरीज, सो ते लावले असं बन, आणि अशी काही रेडी झालेली आहे आता.
देवा प्रसाद
हृदय मंदिरी तुला स्मरोनी,
हृदय मंदिरी तुला स्मरोनी,
ज्ञान योग शिकवावा देवा प्रसाद
नीट कर ना, सगळं होऊ दे ना.
जन्म मृत्यू चुकवावा देवा,
कर ना उभा टाकून, बराबर उभा टाकून.
यायला.
अरे इथं उभा टाकून कर.
स्वामी
उवा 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 उवा.
स्वामी की
श्री दत्तात्रय महाराज की जय. एक फुल ठेवा त्याच्यावर.
हार दे ना बाई. हे गंधाक्षता लावा देवाला.
गंधाक्षदा देवाला.
ये तू एकूण ये, दोघी जण एकूण या.
नमो नमः श्री योगेश्वरा नमो नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
चक्रधर स्वामी की जय. आरती तुझला श्री कृष्ण प्रेम द्या मजला.
जरी
निर्गुण थोर तुझा युगायुगी अवतार घेतोसे परात्पर जीवाला विकास हा तुझला श्री कृष्ण प्रेम द्या मजला. द्वादशाग्नी महाराज की जय. श्री गोविंद प्रभु महाराज की जय. सर्वात्म श्री चक्रधर स्वामी की जय.
बाहेर हो.
बाहेर जावं लागेल ना.
गुरुजरा श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
सगळ्या रूम मध्ये जा बरं, सगळ्या रूम मध्ये सगळ्या रूम मध्ये फिरायचं लगेच.
तुम्ही जा जा जा.
दंडवत माझा.
दयाला दंडवत माझा.
दयाला दंडवत माझा.
दयाला दंडवत माझा.
दयाला दंडवत
तर देवपूजा मांडून घेतली, नंतर गृहप्रवेश केला, आरती केली, विडा ठेवला, म्हणजे आमचे नाश्तेही आवरून घेतले. आणि आता त्याच्यानंतर मग गीतेचं 18 अध्यायाचं पारायण होणार होतं. सो तेच इथे चालू होतं. मग इथे गंधाक्षदा वगैरे करून घेतला सगळ्यांनी, विडा अवसार ठेवून घेतला. जवळपास 1-1.25 तास तरी हे पारायण चालणार होतं आणि लगेच मग पारायणाला सुरुवात पण झाली.
सुपारीचे भावविडा तुझा पितो ईश्वरा तुझा पितो सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की.
तर इकडे पारायण चालू होतं तोपर्यंत मग देवासमोर जे आहे ते रांगोळ काढायची राहिली होती, ती कंप्लीट करून घ्यायला घेतली. मग मी फुलांचं तर तुम्हाला सांगितलंच की 1,500 दिले असं असं झालं म्हणून. तर एक दोन ताईंच्या कमेंट आल्या होत्या की काही नाही म्हणून आहे त्याची रेट तेवढी म्हणून. आणि मी सुद्धा जास्त रिसर्च केलं नाही आणि पहिल्यांदा असल्यामुळे थोडंसं झालं. पण जेव्हा पूर्ण रांगोळ झाली ना तेव्हा मात्र इतकं भारी वाटत होतं, खूप सुंदर रांगोळ दिसत होती आणि मग मात्र खूप जास्त प्रसन्न आणि समाधानी वाटत होतं. तर इथे जे आहे ते पारायण जे आहे पूर्ण झालं होतं. आता देवाला सुडा हे चढवून घ्यायचा होता, उपार हे दाखवायचा होता आणि उपाराची आरती ही म्हणजे आता आरती होणार होती आणि त्याच्यानंतर मग जेवणं हे पुढचं.
सर्वत्र श्री चक्रधर आत्रे महाराज की जय.
श्री दत्ता
आणि आता आरती हे झालं, जेवण हे करून घेतले आणि आता आम्हाला जायचं होतं बाहेर, कारण की आता आम्हाला घरी म्हणजे नवीन घरी येण्याचे जे आहेत ते वेध लागले होते आणि पटापट जे राहिलेलं काम आहे किचनचं ते उरकून घ्यायचं होतं. सो चिमणी हे बघण्यासाठी आम्ही आलो होतो इकडे, कारण की ट्रॉल्यांचे हँडल, डोअरचे हँडल, परत चिमणी आणि काही डोअरला आम्ही ग्लास सिलेक्ट करायचे होते. सो ते इकडे बघण्यासाठी आलो होतो आम्ही.
हे वाला छान वाटायला का हे ब्लॅक वाला?
हे नाही, हे ब्लॅक छान वाटायले मला तर वाटायले ब्लॅक छान.
ब्लॅक
तू बघ तुला कोणचा आवडायला.
छान दिसते ना?
हा, त्याच्यात लाईट बी लावलाय त्यांनी. आपल्या जे खाली जे असे खाली जे डबे लावले त्याच्यात लाईट लावले, तर मग ते मधात लाईट लागल्यावर काळं थोडी दिसणार आहे.
दिसतंय का याच्यातून मला? लाईट दिसतंय ना? काळा नाही दिसत पण छान दिसतंय ना.
तशी घ्यायची ते तर नाही.
कुठं?
तर असा होता शॉर्ट बट सिम्पल आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जास्त काही शूट घेता आलं नाही, खूप जास्त घाई झाली. बाकी मग आता भेटूयात नेक्स्ट अशा छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.